बर काळजी तुम्ही हा बरी आहे बाई पुण्याला असती पोराला एक माझ आता एक लहान पोरगी दोन वर्षाची तिला सांभाळण्यात काम करतेच शेतात हा बामाबाई अगं तू इथं काय करते घरात एवढे काम पडे तर इथं येऊन गप्पा मारित बसली का ज्योती तुला नाही माहिती ही काही काम नाही करत मी बाहेर गेलो का टंगळ मग चालली जरा गपरावा की दुसऱ्याच्या घरात पण आरडव तू जरा बाहेर जावं नाही का माणसानी कसे जाऊन गप्पा मारते तसं मी जाऊ नाही का दुसऱ्यांच्या माणसाची गोष्ट माणसाची वेगळी असती तुला एवढं कळत नाही का जाऊ दे वयगरी ज्योतिषीच गप्पा मारायला आलते ना ठीक आहे ना बाबा झालं ना आता जा जाऊ जा मात्र जरा कुठे दोन तास बाहेर जाऊ देत नाही स्वतःच मात्र सगळे फिरून येते तू घरी वय वय घरी जा तुम्ही पण या लवकर घरी गेली अण्णा काय नाही ती गेली का पाहतो पात्र का अण्णा काय चाललंय एवढा का नाणीला वाटा हवा लागले बसून द्यायचं कधी मधी काय नाही गेली का पाहतो ती काय कम काढून दिली तिला काय मानकडे काय अरे मला आहे ना तिला सरप्राईज द्यायचा सरप्राईज हा सरप्राईज भे काय सरप्राईज देत नाणीला अरे आजपर्यंत ना। का वाढदिवस नाही केला तिचा पण मलाही ना तिचा वाढदिवस केक कापून साजरा करायचा आहे नाणीचा वाढदिवस आहे कायच अरे जन्म तारीख काय जी आहे ना मला माहिती ना तिची माहीत नाही पण माय मनात आले तिचा वाढदिवस साजरा करायचा तिला थोडा आनंद द्यायचा केक कापून काय झालं ना आमदेवा माहिती आहे का एवढ्या परपंचात इतकी वर्षे झाली काम कष्ट आनंद नाही मौज नाही पण मला का काढलो असं वाटत तिला थोडं आनंदी दे पाय ति लई मग केक आणायचा आणि वाढदिवस साजरा करायचा बाळटा बरं बर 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 बरं बर, म्हणजे आज वाढदिवस करताय न आराम देवा बरं मी आणतो केक मग तिला संध्याकाळ मग केक मी आणलाय पण तो दुकानदार फ्रीज मध्ये ठेवा म्हणून इथं आलो तर इथं ती बसलेली होती म्हणून तिला काढून दिली मी ना आय मातार म्हणाल ना तर नाणीचे सगळे हाऊस पूर्ण करायला लागले गाड्या तुम्ही कुठे पण या या था था। का इथं ठेवलं एवढं ठेवलं काय अरे ठेवलं होतो काय अरे अरे ठेवलं होतं बेटा कस करायचं कुत्र उचल चापला ठेवी ना का काही ठेवी नाही ते वर चढून देईन की खाली पालटा खाली पालटा नाही खाली बी नाही नाही कस करायचं आता काय अवघड झालं तुम्ही बघा इकडे तरी ठेवायचं ना आ, आता कस करायचं बरं ना काळजी करू आपण काय करू फाटवर चालू मॅसेज माग बसा आपण केक घेऊन ये हा हा चालू भाऊ ना बर गाडी आई ना गार आईस किंग दिसतोय अरे याच्यावर नाणी नावे नानी मला वाटतं यो नानी आणलं असतं नानीसाठी मग आता त्याचं काय घे ना खाऊन नको मग नाणीसाठी आणला या अण्णाने अण्णा आना कसं आहे माहितीये ना तुला चांगला माणूस आपण देऊन टाकू परत त्यानला आपण नाणीला कुठं माहितीये आपण केक चोरलाय ते नको नको असं आपण गेलो आपल्याला घेते ना खायला दे कशाला उगीत बिचारा अण्णानी फाटून जाऊन आणला रे एवढं पाय पाय अण्णा म्हातार पाणीचा बड्डे करते राव खरे राव बघ ना म्हणजे मातार किती जीव लावते नानीला जीव लावते मग आपण तु बायकू तिकडे बायको अशी कुत्रे ना ते काहीच ठेवीत नाही काळा दारात चप्पल ठेवी ना काय ना कपडा जरी फाडा तरी घेऊन पडतय काय बाबा डॉ शिन काय झालं ते नाणी त्याने वाढदिवस साजरा करायचा होता म्हणून ते केक घेऊन ना आले नाणी होती नाणी दिलं काढून त्याला सरप्राईज सरप्राईज द्यायचं होतं म्हणून आमची ते केक ठेवला ठेवायचं होता तर ते केक बाहेर ठेवला तो ते आला काय काय नाणी जाऊस्तूर होता असे करता मी तर म्हणलं कुत्रे मला वाटलं आमच्या कुत्र्यांनी नेले पण गावातल्या कुत्र्यानी नेला हिटल्या ने, कुत्र्यांनी आलाय का माहिती आणून दिला आम्ही पण असं नाही आणून दे तुम्ही आणू कस काय दिले मला सांगा सांगा तुमच्या केक नासता वाढला तुम्ही जे बाळा चाटीत आले मला वाटतं शंभर टक्के माहिती मग खाल्ला नाही ना मग कस काय आणून दिला त्याच्यावर ना नानी नाव वाचले म्हणून आणले नानी साठी ना आपण कस काय डल्ला मारा <laughs> त्यांना हे करू नका झापडी टाका एक एक नाही पुढच्या वेळेस हे करते नाही बरं चला नाही वाढदिवस साजरा करायचा तुला म्हणलं ना मी आण माझा असेल की काय चला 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 आई ना नानी खुश होईन गडे आता खुश आदर्श घ्या आदर्श घ्या म्हातारा किती प्रेम करतील बायकोवर बर का एक काम करू चालू तू याजवळ ठेव आणि तू मागून ये जरा आपण गंमत करू बा तरी चला चला ताल ने ने नहीं, नहीं। चला नाणी ताळ ताळलेली हा तुमची गमत करायला जाताना परत दुसरे नाही नाही भाबे हे बामा तर दामाने चिडेली अय अग ये पोर आले जरा चहा ठेवू

भामा भाभे बायरी काय हो भामे भामे लावलं नुसतं आता करायला पाठवलं होतं का परत बाहेर लगे आ... मग अशी त्या नामदेवच्या घरात बसले तिथून घरी आणलं लावलंय नुसतं आडावाडा नको इकडे इकडे तू इकडे तू इकडे <laughs> जा बस ये आता काय नवा आणखीन अग तुझाच वाढदिवस अगं तुझ्यासाठीच आणलाय आणलंय की काप आणि एवढ्या प्रेमाने आलाय म्हातारे निम तू काय नाराज कर त्याला काप आता कापा काप घे तु कापू काप आपलं गाणं आपलं गाण डोळ्यातून आसू फुलावे आयुष्य आमचे लाभो तुला हे जगणेच गाणे असावे हॅप्पी बर्थडे टू यू ना भावी तू कमून रडत तुम्ही कमून रडता अगं हे आनंदाची आसरू बाबी मग मग माझ्या मा बी आनंदाचे आसरू अग आयुष्यभर कष्टाशिवाय तुला काय नाही दिलं ना बर वाढदिवस साजरा करून तुला आनंद येईल बर केला दिलं तुम्ही मला कमी नाही केलं नाही गे कष्ट केले तो बायास माग उभी मा राहिली म्हणून परपच येतो रालाय आणि आनंद झाला येऊ की तू वाढत आता तुम्ही दोघ रडू नका आम्हाला रडवता बरोबर की ये होईना बापुटी या काम करा गाड्या हो संध्याकाळी ना इथं गोडदोड करू तुम्ही जुगम आपण घरी साजरा करू हा बरोबर येतो शंभर टक्के तुझ्या मंडळी घेऊन ये मी माझ्या बायकोला घेऊन येतो मी काय करतो सुरेखाला मदत तू ज्योतीला पाठव ना मदत होईल ज्योतील सांगतो मी लावून देतो बरोबर आपण घरी करू बर एक काम करा दोघ एकमेकडे असतात बरं फोटो काढतो बघ लाजायचं नाही आता आता रेटा तेव्हा इकडे तिकडे इकडं इकडे इकडे खांदे हात नाही नाहीत